प्रभाग 9 मध्ये अपक्ष उमेदवाराची प्रचार रॅली उत्साहात पार पडली. shegaon nagarparishad निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर प्रभाग 9 मध्ये अपक्ष उमेदवाराची प्रचार रॅली मोठ्या उत्साहात पार पडली. नगरसेवक पदासाठी अपक्ष उमेदवार सो कांचन शुभम ढगे आणि नगराध्यक्ष पदासाठी अपक्ष उमेदवार प्रकाश वानखेडे यांच्या नेतृत्वाखाली संध्याकाळी 5 वाजता ही रॅली काढण्यात आली. रॅलीची सुरुवात प्रभाग 9 मधील महत्त्वाच्या परिसरातून झाली. महिला आणि युवकांचा उत्स्फूर्त सहभाग हा रॅलीचा वैशिष्ट्यपूर्ण भाग ठरला. सो कांचन शुभम ढगे यांनी जनतेशी संवाद साधताना प्रभागातील मूलभूत सुविधांचा विकास, स्वच्छता, रस्ते दुरुस्ती आणि महिलांसाठी उपलब्ध सुविधा वाढवण्यावर भर देण्याचे आश्वासन दिले. तर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार प्रकाश वानखडे यांनी शहराच्या सर्वांगीण विकासाचे, पारदर्शक कारभाराचे आणि नागरिकांच्या समस्या तत्काळ मार्गी लावण्याचे उद्दिष्ट व्यक्त केले. रॅली दरम्यान दोन्ही उमेदवारांनी प्रभागातील घरोघरी जाऊन नागरिकांशी भेट घेतली, त्यांचे अभिप्राय जाणून घेतले आणि निवडून आल्यानंतर प्रामाणिकपणे काम करण्याची हमी दिली. स्थानिक नागरिकांनीही विविध ठिकाणी रॅलीचं स्वागत करत पाठिंबा दर्शवला. युवा क्रांती न्यूजसाठी डी ललित, शेगाव.